हो, करत असेल ना, औषधं बनवतात. जेवायला बसतात ना झाडाखाली वगैरे, तर आजीबाई पण दमली बिचारी. मुलं असतात ना जिकडे तिकडे खेळत चालू असतात. जाम ए, मारामारी चालू यांची. जे दगडकाम जे करतात ना, तर त्यांचं घर दाखवले बघा हे. आणि आतमध्ये बाळ छोटंसं पाळण्यात झोपलेलं आहे. ते बुरुडाचे घर आहे, म्हणजे बांबूची आपल्या टोपल्या, खोराडे वगैरे जे बनवतात, गोंधळ वगैरे घालतात लग्नांचे वगैरे, तर ते त्यांचं घर आहे बघा. तर गावातली पहिले जुनी म्हणजे पहिले पंचायत अशी झाडाखाली भरायची, कोयत्यांना वगैरे धार करतात ना, तर ते आहे. हा, नवरा बायकोची भांडणं चालू आहेत. अक्षरशः इथं चुली बिली पण फोडल्या त्यांनी, मडकी फोडलीत. लहान मूल बसलंय, ते सांगते बाप्पा भांडू नका, आणि बाजूच्या मजा घेतात <laughs> शेजारणी. आणि इकडे गावची जत्रा दाखवली बघा, अशी भांडी सगळी पितळेची विकणारी मस्त दाखवली बघा. किती मोठा रथ आहे बापरे. गावची जत्रा दाखवली ही पूर्ण, म्हणून तिथे ढोलताशे वगैरे दाखवलेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही इथं आलेलो आहोत कणेरी मठामध्ये, म्हणजे कोल्हापूरचा प्रसिद्ध ठिकाण आहे. इथे ॲक्च्युली म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये खूप बघण्यासारख्या गोष्टी आहेत, म्हणजे सगळं देखावे आहेत, घर म्हणजे पूर्ण गाव जसं का वसलेलं आहे तसं सगळं इथं सीन उभे केलेले आहेत. खूप छान आतमध्ये सगळं आहे. बघूया आपण आतमध्ये काय काय आणि कसं कसं सगळं अरेंज केलं आहे, म्हणजे काय काय आहे या म्युझियममध्ये. आणि इथे तिकीट वगैरे काय आहे ते तुम्हाला सांगतेच मी. आणि आता पुढे ब्लॉग कंटिन्यू करते, चला. तर बघा, कोल्हापूरचा प्रसिद्ध ठिकाण आहे श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान Kaneri Math कोल्हापूर. तर हा एक Kaneri Math आहे आणि याच्यामध्ये जे म्युझियम आहे त्याला आपण व्हिजिट करतोय आणि खूप सुंदर म्युझियम आहे. ॲक्च्युली त्या म्युझियममध्ये जाण्यासाठी आपल्याला तिकीट म्हणजे काढायचं आहे. तर मोठ्या माणसासाठी म्हणजे फुल तिकीट जे आहे तर 200 रुपये आहे आणि लहान मुलांसाठी हाफ तिकीट आहे तर ते 100 रुपये आहे. तर तिकीट जर काढलेलं असेल तरच आपल्याला म्युझियमच्या आतमध्ये एंट्री आहे आणि जर तिकीट काढायचं नसेल तर बाहेर पण गार्डन वगैरे आहे, तर ते पण तुम्ही एन्जॉय करू शकता. तर चला बघूया आतमध्ये काय काय आहे ते. याच्यामध्ये काय काय म्युझियम आहे, प्राचीन शिवमंदिर आहे, अन्नछत्र आहे, सत्संग भवन आहे, मायामहल आहे, तारांगण, भूत बंगला आहे आणि 7D theatre आहे. बघा आता इथे म्युझियमला सुरुवात झाली. हे बघा, कुठल्याही मूर्तीला हातबीत लावू नका. वाव, हे बघा, कुठून फोटो काढते आधीच आपला <laughs> गाबू गुबूवाला. डोंगरावरची जी घरं असतात ना ती आहेत, मस्जिद पण आहे, मंदिर आहे, सगळं आहे ते, वाडा आहे आणि शाळा पण दाखवली बघ, विद्या मंदिर पण आहे, इकडे किल्ला आहे.
इकडून आम्ही आज आलो कोल्हापुरातील सगळ्यात सुंदर ठिकाणी म्हणजेच कणेरी मठामध्ये. तर या मठाचा इतिहास जवळजवळ सुमारे 1200 वर्षांचा आहे. या मठाच्या परिसरामध्ये असा एक म्युझियम आहे जिथे संपूर्ण ग्रामजीवन आणि प्राचीन काळातल्या काही दिनपैलू तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजेच प्राचीन काळातील दिनचर्या कशी होती आणि पूर्वीचं ग्रामजीवन कसं होतं ते या दृश्यातून दाखवलेलं आहे. इथल्या दृश्यातील मूर्त्या इतक्या हुबेहूब बनवलेल्या आहेत की ते अगदी खऱ्या जीवनासारख्या वाटत आहे. तर या म्युझियममध्ये संपूर्ण गाव, शेतीभाती, पक्षी, प्राणी आणि गावातला इतरही परिसर दाखवलेला आहे. इथे नुसतं गावच नाही तर गावात राहणाऱ्या प्रत्येकाचं घर आणि त्या घरामध्ये कोण कोण काय काय व्यवसाय करतं ते सुद्धा दाखवलेलं आहे.
तर आहे.
तसेच गावाच्या मंदिरामध्ये होणारी भजन कीर्तन आणि मुलांचे खेळ सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळते.
आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे गावासोबत गावची खूप मोठी जत्रा पण दाखवलेली आहे आणि इथली दुकानही अगदी हुबेहूब बनवलेली आहे. या म्युझियममध्ये अशी 80 दृश्य आहेत आणि या दृश्यामध्ये जवळजवळ 300हून जास्त मूर्ती आहे.
या
हे म्युझियमचा परिसर इतका मोठा आहे की जवळजवळ 7 एकर परिसरामध्ये ते पसरलेलं आहे. तर मंडळी, तुम्हीही कोल्हापूरला आला तर नक्की या म्युझियमला एकदा भेट द्या.
आणि राम आणि
रामाची वाट बघत आणि रामाला कृष्ण आहे दाखवले ऋषींचं. ऑपरेशन पण करायचे हो पहिले. हो करत असेल ना, पण बघ ना पहिले सुई वगैरे डायरेक्ट द्यायचे हो, रक्त वगैरे पडलं दाखवलं. औषधं बनवतात. भाता येतो. इथं आलो गुहेत जे सगळं संतांचा वा ऋषीमुनींचं सगळं जे प्राचीन काळातले सगळे स्टॅच्यू दाखवले होते आतमध्ये. आणि इथे आता इथे जी एंट्री आहे ती सगळं ग्रामीण भागातलं सगळं जे जीवन आहे तर त्याचा स्टॅच्यू पूर्ण दाखवलेत.
गावचे.
हां, देखाव केले. पहिले काम कसे करायचे, भात शेती वगैरे कसे करायचे ते सगळं त्याच्यामध्ये स्टॅच्यू सगळे उभे केलेत. त्याचं असं पूर्ण
हे बघ कसं करतात.
हां नसा वगैरे दिसत त्याच्यात.
सगळं एकदम बारीक काम केलं. आणि बनवायला केवढा टाइम लागला असेल ना?
दगड फोडणारे पाथरवट. इथे भात शेती दाखवले, नांगरणी वगैरे कसे करायचे, बैल वगैरे दाखवलेत बघा सगळे.
आणि तिकडे
तिकडे पण दाखवले, मोटार वगैरे दाखवले कशी लावले ती, पाण्याची मोटर. विहीर आहे तिकडे, विहिरीमध्ये पाणी कसं काढतात बा बायका, एक हां पाण्याचं दाखवलं.
होते ना तिथनं विहीर. आणि आता
गावात पाणी कसं वगैरे, आजूबाजूला गाई वासरं जे म्हणजे गाई आहेत, बैलं आहेत, तर ते सगळं चरताना दाखवले, म्हणजे शेतामध्ये चरतात आणि मुलं इथं विटी दांडूचा खेळ खेळत आहेत असं दाखवलेलं आहे सीन. याला मळणी बोलतात, म्हणजे भात पिकल्यानंतर जी मळणी करतात, म्हणजे हे भाताचे ढीग आहेत आणि ते असे भात उपसून काढतात असे. शेतातलं सगळं काम आहे.
शेळी मेंढी राखणारी जी स्त्री आहे ना ती दाखवले. आणि आजूबाजूला बघा शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, त्या साईडला गाई बैल आहेत, तर ते सीन दाखवलेलं आहे. किती ओरिजिनल आहे हो ना, असं आधी वाटलं खरोखरच बसलंय आणि असते पण लांबून बघ ना, असं वाटतं खरोखरच बसले.
काय आहे
मी पटकन इथं माणूस बसले की काय. खेळ दाखवले, भट्ट्यांचा खेळ.
ते असं
असे वलटात ना, दगडं घ्यायचे आणि फेकायची. पहिले असं आम्ही खेळायचो तसं,
मी नाही खेळत.
चप्पे मारायचे.
चप्पे मारायचे.
चप्प्या माहिती
हे आहे ती पेरणी चालू आहे, म्हणजे शेती म्हणजे लावताना, म्हणजे लावणी, सॉरी लावणी नाही, पेरणी, म्हणजे जे धान्य असतं ना ते पेरताना दाखवलेलं सीन आहे. गुरं बसली तिथे, बैलगाडी आहे बघा. असं लांबून असं वाटतं ओरिजिनलच बैल आहे ना, प्रॉपर केलं एकदम. असे जे स्टॅच्यू जे बनवलेले आहेत ना, म्हणजे पुतळे जे काय असतील ते एकदम नसा वगैरे, हां ओरिजिनल असं स्किनला कसं असतं तसंच दाखवले सेम.
हे बघ ना नसा आतमध्ये ते लय बघ ना.
इथे शेती झाल्यानंतर जेवायला बसतात ना झाडाखाली वगैरे, तर सगळे झाडाखाली जेवायला बसतात. म्हणजे जे जे काही इकडचं संपूर्ण जे दृश्य दाखवलं ना ते शेती भातीच्या रिलेटेड आहे सगळं. आणि तिकडे त्याच्या पाठीमागं मेंढपाळ आहेत, मेंढ्या पाळणारे जे असतात ना तिथे मेंढ्या पण दाखवलेत आणि मेंढपाळ पण दाखवले. हो, गावालाच असते सगळं. हे बघा वडाची झाडं बघा, पारंब्या किती आहेत. आणि याच्यावर असं झोके वगैरे घ्यायची मुलं पहिले. तर बघा आता आम्ही आता आलो गावामध्ये, म्हणजे शेतीचं झालं आता, तर इथे गावाच्या आतमध्ये जे काही जीवन असतं ना ते दाखवलंय.
काय
इथे चुना भट्टी आहे काय, चुना बनवत आहेत.
म्हणजे
आजीबाई पण दमली बिचारी. मुलं असतात ना जिकडे तिकडे खेळत चालू असतात असं. हे सगळं गावामध्ये हे सगळे खेळ आम्ही खेळलेले आहेत.
गावामध्ये. आणि
<laughs>
हे माकडं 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 माकडं.
मला वाटत नाही
हो, काही काही जे असे म्हणजे स्टॅच्यू आहेत ना ते एकदम म्हणजे एकदम ओरिजिनल वाटतात.
काय आई हे काय आहे?
पटकन असं बाचकायला होतं की खरोखर आहे की काय.
हे काय असतो?
गाढव आहे, गाढव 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 बघ, पाय कामं करायचं ना पहिले, पाणी घेऊन चालले.
आद्या आद्या गप्पस.
गावचा कट्टा, सोमवार कट्टा बोलतात त्याला. म्हणजे
ही माणसं बघ ना वरती बघताना खरोखर वरती माकडं.
हा केळा दाखवत आणि खरोखर केळा दाखवला, माकडं आहेत. ही बघ, हे बघा, हे कशी
हा ओरिजिनल माकडं आहेत वरती.
ए हा नकली आहे.
हे माकडं नाही वानर येतं का काले तोंडाचे, डेंजर असं ते. मोबाईल सांभाळा फक्त.
आई ते बघ, कोणतरी आलं बघ.
जम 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 जम.
आद्या आद्या जाम.
<laughs> आई मारामारी चालू यांची.
आई ते बघ, इथे कोणतरी आलाय बघ.
अगो बाई <laughs> काय करते ते, चावते.
आद्या आणि कृपा.
अय्या आज्ञानी कृपा आहे. <laughs> आई केस ओढले, केस ओढले. सकाळी सकाळी वासुदेवाचे असे घरी हनुमान मंदिरातील प्रवचन आहेत, प्रवचन चालू आहेत बघा इथे. हे बघ इथे असे प्रवचन चालायचे गावामध्ये. ते अशी गाडी बनवायची लाकडाची आणि त्याच्या पाठीमागं असं उभं राहायचं कोण नाही तर मग खाली बसून असं असं जसं तो बसलाय ना तसंच बसायचं आणि बाकी समोर त्यांनी खेचायचं. आणि म्हणजे प्रत्येकाची पाळी असायची. त्या डोंबाऱ्याचा खेळ, हा माकडा घेऊन यायची ना, डोंबाऱ्याचा
ते यायचे पहिले माकडे घेऊन यायचे का?
आणि खरोखरच आहे ना
खेळ.
आता कसं माहिती का बंदी आली आहे.
ते कसरत करताना दाखवले, पैलवान आहेत.
आहे.
असली का अशी शेकोटीला बसायची माणसं, तर ती ती शेकोटीची माणसं.
कोंबडा
टर्की आहे, आज्ञाचा टर्की.
टर्की नाही तो कोंबडा आहे.
ते घर म्हणजे काय
लमानांचे घर. इथं अस्वलीचं पण पहिले जुना ना खेळ दाखवायचा असा, आणि गावचं घर आहे ते, तर ते सीन दाखवलंय. पेंड्यांचं रशीचं रशी बनवते ते दाखव. मला सगळं ग्रामीण गावातलं जीवन कसं असतं तर ते दाखवलं याच्यामध्ये. हे मंदिर आहे, विठ्ठल मंदिर. आणि हे बघा कीर्तन वगैरे चालू आहे ते. हां, माळ्यांचं घर आहे, म्हणजे फुलं वगैरे हार वगैरे बनवतात ना त्यांचं घर आहे ते. चावडी बसवले.
उशी उशी वाजवायला देतात ना.
हां, मुंशी. हे खूप जुनं आहे, एकदम जुनं आहे बघा. ते घड्याळ वगैरे किती जुनं आहे बघा, एकदम जुनं काळचं आहे ते. असे गावात गारुडी यायचे ना साप वगैरे घेऊन, पुंगी विंगी वाजून.
अजगर आहे तो.
अजगर नव्हते आमच्या इथे, ते काय ठिकाणी येत असेल, पण साप यायचे असे. कोंडवाडा आहे. अच्छा, जुन्या काळचं सीसॉ, बैलगाडीला सीसॉ करायचे हे लोक.
हे वरती जायचं आहे.
हे लाकूड तोडे आहेत ना, हे लाकूड तोडे दाखवले. भाता दाखवले लोहाराचा. आणि इथे लोखंडाच्या वस्तू म्हणजे लोहारचा. हे जे घर आहे तो कुंभाराचं घर आहे. इथे जे तुम्हाला बघू शकता सगळे मातीच्या वस्तू बनवलेल्या आहेत कुंभाराचं.
इथे मग
म्हणजे प्रत्येक जे इथे जे म्हणजे सगळे जी घरं आहेत ना, माळ्यांचे, कुंभाराचे, लोहाराचे, सुताराचे, तर हे पाथरवट म्हणजे दगडकाम जे करतात ना, तर त्यांचं घर दाखवले बघा हे.
ॲक्च्युली लहान पोरांना बघायला पाहिजे. लहान पोरं काही बघितलं
आणि आतमध्ये बाळ छोटंसं पाळण्यात झोपलेलं आहे. आणि इथे मग मच्छीमाराचं घर म्हणजे मच्छीवाल्याचं घर आहे कोळ्यांचं.
दाखवते आईला कशा
तर बघा
टोपरी
साप नाही तो, मच्छी आहे ती, मासे आहेत. आणि <laughs> दोरखंड बनवताना दाखवलंय, दोरखंड कसे बनवायचे तर ते दाखवले. पोरं गोट्या खेळतायत आणि हे छत्री बनवतायत.
छत्रीनं असते.
तांब्याची भांडी यायची ना, तांब्याची भांडी बनवण्यासाठी, कलई लावण्यासाठी, तर त्यांचं घर आहे. आणि प्रत्येक दाराच्या पाठीवर ना असं श्री पांडुरंग प्रसन्न, कालिका देवी प्रसन्न, म्हणजे प्रत्येक देवाची नावं लिहितात अशी. पिंजऱ्यांचे घर आहेत, म्हणजे जे गाद्या वगैरे बनवतात ना, तर त्यांचे घर आहे. आजूबाजूला बघ इथे शेळ्या मेंढ्या प्रत्येकाच्या दारामध्ये असायच्याच. चर्मकाराचे घर आहे, म्हणजे चप्पल जे बनवतात ना, तर त्यांचे घर आहे बघा. आहे ते बुरुडाचे घर आहे, म्हणजे बांबूची आपल्या टोपल्या, खोराडे वगैरे जे बनवतात ना, तर त्यांचं घर आहे. आणि हे आहे ते कातडी कामविकार, म्हणजे प्राण्यांचे वगैरे ज्या कातड्या असतात ना, तर त्यांच्यापासून ज्या वस्तू बनवतात तर त्यांचं घर. पत्रावळ्या बनवतात, पानांच्या पत्रावळ्या बनवतात बहुतेक इथे. आणि हा कोरवी, अच्छा, म्हणजे टोपल्या वगैरे बनवतात ना, बारीक कोरीव काम करतात ते, तर ते आहेत त्या. असे आम्ही पण असे कोपऱ्यात बसतो ना का पहिले, दरवाजा पाटी बिटी कुठेतरी कोपच्यात बसलेलं असायचं.
हा काय ती अमू मावशी आहे, ही आई आहे.
हा, <laughs> अमावस्या असायची, पिंकी पिंकी असायची सोबत माझ्या खेळत. एक हे गेम भरपूर खेळले आम्ही गोट्यांचे, म्हणजे असे दगड उडवायचे ते, हे ढोल ताशे बनवतात ना, तर त्यांचं आहे घर ते.
बँड
ते गोंधळाचं घर आहे, म्हणजे गोंधळी जे असतात ना, गोंधळ वगैरे घालतात लग्नांचे वगैरे, तर ते त्यांचं घर आहे बघा. मस्त ना.
पप्पा हे बघ लपाछपी खेळतात.
जीभ बी बाहेर अगदी काढले, एवढं तावा ते करतोय.
पप्पा
कोशिंबीर बघा, तो बघ तिकडे पाठी बघा लपलाय. <laughs> <laughs> नाही ग. आणि लक्ष्मी मंदिर प्रसन्न आहे, पूजेला चालले आहेत. नाही पूजेचं आहे, सॉरी देऊळच आहे छोटासा. म्हणजे हे शिंप्याचं घर आहे, इथे कपडे वगैरे शिंपी शिवतात ना, तर ते आहे.
केवढं मस्त ना.
हे बघा, या घर इथे कुस्तीची तालीम आहे, कुस्त्या खेळतात. हा पंचायत कट्टा आहे, म्हणजे गावातली पहिले जुनी, म्हणजे पहिले पंचायत अशी झाडाखाली भरायची. हां, पहिले का असे ग्रामपंचायतची अशी काही घरं म्हणजे असे बनवलेले नसायचे, असे पंचायत कट्ट्यावर बसायचे पहिले. हां, बैलांना पायाखाली लावतात ना ते.
मध्ये जायचंय.
घर दाखवले बघ पूर्ण. हे बघ, शेणाने सारवलेलं घर आहे, चूल आहे, उखळ आहे, पाळणा आहे, जी जात्यावर दळते. जाता बघ किती मोठा आहे. इथे पण बघा आराम खोली आहे, त्या ताटामध्ये लहान बाळ झोपवले असं दाखवलंय.
असं खरं घरात आलंय.
हां हां, इथे जेवणाचं रूम आहे, स्वयंपाक रूम. आणि इथे बघ छोट्या बाळाला आंघोळ करतायत आजीबाई, ते दाखवलंय. हा नारळ फोडतोय, नारळ सोलणी.
आणि हा काय करतोय?
गाढव आहे, गाढव ओझी घेऊन चाललंय. आणि इथं काय आहे, शेवया करणाऱ्या स्त्रिया. अच्छा, शेवया बनवतात काय.
आणि हे काय? हा काय?
आणि हा इस्त्री,
हा काय?
तो <laughs> विडी फुकतोय. इथे न्हावी आहे, म्हणजे केस कापणारा न्हावी. बिचारा कधीपासून थांबलाय केस कापायला. कोयत्याना वगैरे धार करतात ना, तर ते आहे. तिच्या तोंडात बघा ना पान किती टाकलंय, पानाचा तुकडा पण आहे तोंडात, आणि लाल पण झालंय दात वगैरे. हे बघ, आता ही दाखवले गावची शाळा. ते मंदिरामध्ये शाळा असायची बघ, पहिले मास्तर असे शिकवायचे, गुरुजी, आई बाबा काका मामा.
फादर कोण आहे?
हे बघा, आणि हे लेझिम पण आहे हो, लेझिम, पहिले लेझिम खेळायचे ना जास्त. हे बघ, इथं शाळेच्या पाठीमागं मुली खेळतायत. हां, इथे भाजी मार्केट दाखवले बघ. हां, भाजी, आजीबाई भाजी घ्यायला आल्यात.
आणि इथं लपाछपी खेळतात. नाही, इथं काहीतरी वेगळं आहे.
आणि इथे दही विकते बघ, दही लोणी विकते.
पप्पा, हे काय?
आणि पहिले पहिले पिक्चर दाखवायचे ना जुन्या काळात असे असे काही गोष्टी म्हणजे आमच्या काळात आम्ही पाहिलेल्या आहेत, आणि काही गोष्टी आमच्या पण आधीच्या काळातल्या आहेत, एकदम जुन्या काळातल्या आहेत. पण या गोष्टी सगळ्या आमच्या गावामध्ये आम्ही पाहिलेल्या आहेत. हे बघा, ही कासारे नाही बांगड्या भरते. हा बघ इथं कुठे लपलंय.
गेलो ना, हा पूर्ण गावाच आहे, गावात बसलं, एवढं मोठं गाव आहे.
हा पूर्ण गावच आहे ओरिजिनल.
एरिया एवढी मोठी आहे ना, तिथे गाव बसेल.
हा खूप मोठा एरिया आहे.
केवढं मस्त दाखवलंय.
सगळी घरं बघा ना प्रॉपर जशी म्हणजे गावामध्ये असतात ना तशी सेम टू सेम घरं त्यांनी बनवलीत. आणि छान वाटलं एकदम, सुंदर देखावे केले सगळे, मस्त वाटलं एकदम.
आई, ते वरती काय?
असा हा सगळा पूर्ण गाव दाखवलाय. गावामध्ये पहिले असं असायचं आणि अजूनही काही गावामध्ये असं आहे.
पण सगळं आता डेव्हलप झालं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. अशी घरं आता खूप कमी पाहायला मिळतात. ह्या गोष्टी पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळाव्यात तर म्हणून या सगळ्या गोष्टी ते स्टॅच्यू केलेले आहेत. ज्यांना कोणा असा ग्रामीण जीवन बघायचं असेल तर त्यांनी इथे येऊन नक्की व्हिजिट करू शकता. कोल्हापूरमध्ये जर आलेत तर इथे यायला विसरू नका अजिबात. खूप सुंदर आहे, एकदम मस्त आहे, सगळं बघण्यासारखं आहे. छान म्युझियम आहे. लाकूड तोडे इथे पण आहे लाकूड तोडे. म्हणजे कलरचे कपडे बनवतात ना आपले कपडे, कपड्यांना कलर करतात ते लोक. कपडे पहिले असे गरम पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे कलर करण्यासाठी आणि सुकत लावायचे.
अरे अजून किती बसले तिथं?
मस्त वाटते ना. पण अजून आहे
अरे गाव आहे की काय आहे?
<laughs> अख्खा गाव, गावापेक्षा मोठा गाव आहे.
पालखी.
आणि भविष्य बघणं पोपट पण काय रुद्राक्ष बनवतात काय पहिले जुन्या काळचा फोटोग्राफर असायचा. मला खेळणी विक्री करते. मला वाटतं ही सगळी जत्रा भरली असं वाटते, है ना?
गावची जत्रा ही.
हा, मगाशी तू दाखवलं तो गाव होता आणि ही जी गावची जत्रा असते ना,
अरे बाई बाई, हे हे काहीतरी
यात्रा आली ना.
हा ही यात्रा आहे आणि पालखी अशी असते ना जत्रेची.
आणि सगळे खेचतात ते त्याला.
आणि बघा हे खेचताय बघा, हे गावची जत्रा दाखवली ही पूर्ण, म्हणून तिथे ढोलताशे वगैरे दाखवलेत. हे बघा ही जत्रेतली मिठाई आहे. तर तिथं मिठाईवाल्याचं दुकान पाहिजे तेव्हा समजलं ही जत्रा आहे. <laughs> हे नारळवाला आहे, नारळ विकते. ही हा अगरबत्तीवाली आहे आणि कुंकू वगैरे विकते. पहिले खेळ खेळायचे ना असे जिभेत ना मानेत ना ते तारा घुसवायचे.
लागत नाही.
आपल्या इथं पण यायचे ना भिवंडीमध्ये काय हो गणपतीमध्ये ते पहिले, आता नाही येत.
आई बाई, ह्याला तोंड का असं आलं?
गजरे विकणार आहे तो, हार नारळ गजरे. मंदिराच्या पाठी आवाराजवळ ते जत्रेचा सगळा भाग आहे. जत्रेत दाखवतात ना त्यांच्या प्रत्येक गावच्या गावच्या पद्धती असतात, ते दाखवले.
शी एवढी गाय. इथं पानं खायचे.
हे जिलेबी बनवतात, लाडू,
सर्व खूप पुरा.
रजई विकतात ते दाखवले. पूर्ण जत्राच भरलेली दाखवली. कोयते कुऱ्हाडीचे सगळे वस्तू वगैरे त्या मिळतात, घमेल वगैरे. आणि हे काय घुंगरू, अच्छा हां घंटी घुंगरू गायच्या, हां गाईसाठी.
घंटी वगैरे गायचे गाय.
हे वजन कटा आहे आणि लॉक आहेत. हे बाई आप्पे पात्र. ही विळी विकणारी आहे, विळी कपडे विकणारी आहे. आणि <laughs> आंबे आहे, कैरे आहेत, आंबे आहेत, विकणारी आहे.
हा बघ कसं.
हे काय? अच्छा सतरंजा गड. हां विळी विकणारी आजीबाई बसली बघ कशी. हे तबला वगैरे विकणारी आहे, ढोल ताशे तबला वगैरे विकणारी आहे. टोपी विकणार आहे. हा ना, हा कावीळ उतरवते वाटतं बहुतेक. गावातला सगळ्यात मोठा पार्ट म्हणजे इकडे इकडे भांडणं चालू आहेत.
परत नवरा बायकोची भांडण.
हा, नवरा बायकोची भांडणं चालू आहेत. अक्षरशः इथं चुली बिली पण फोडल्या त्यांनी, मडकी फोडलीत. लहान मूल बसलाय, ते सांगते बाप्पा भांडू नका, आणि बाजूच्या मजा घेत आहेत <laughs> शेजारणी. <laughs> अशी इकडे खरोखरची म्हणजे जी भांडणं चालू असतात ते दाखवले. लाकडाचे पोलपाट लाटणं आणि रवी विकणार आहे. ही बांगडे भरते, बांगड्या विकणारे आहे, कासार आहेत. हे सगळी जत्रा दाखवली भरलेली पूर्ण.
इकडे ग्रामीण दिवस दाखवले.
हा, असं तिकडे सगळं गावातलं जीवन दाखवलंय, ग्रामीण जीवन. आणि इकडे गावची जत्रा दाखवली बघा. अशी भांडी सगळी पितळेची विकणारी मस्त दाखवले बघ ना, भारी किती बनवले बघ.
बघ ना, हे बघ.
ती पण बघ ना भाव करते, बडबडते, आणि हा सांगते एवढेच एवढेच देणार. <laughs> ही पेट्या विकणारी, ते पेट्या भेटायच्या पहिले अशा पत्र्याच्या. तर जत्रेमध्ये जास्त करून अशा पेट्या मिळायच्या. तर बघा <laughs> पेटी विकणारी आहे, भावही पण भाव करतायत. <laughs> आणि इथे फ्रेमवाला आहे, म्हणजे देवी देवतांचे जे फोटोज वगैरे बनवतात ना, तर तो फ्रेमवाला आहे.
हे बघा, मी तुम्हाला खेळणेवाला आणि
आणि इथे काय आहे, लाकडी, हां लाकडी खेळणी मिळायची ना पहिले जुनी, हां तर ते आहे.
मी बघा सांगते. हे बघ, त्याला तो रडतोय कारण की त्याचा भावला त्याचा बॉल त्यांनी धुतला.
अच्छा, मिठाईवाले बघा किती मोठा, बापरे किती मिठाई आहे ना. आज्ञा घेतेस काय बा, लाया बियाच्या गोणीच्या गोणी भरल्यात. वा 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 मस्त. अशी बनवले बघा ना प्रॉपर, बताशे, लाडू, शेवया, सुतारफेणी, हलवा वगैरे सगळं प्रॉपर, सगळं जसं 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 जे मिठाई बनवायचे, जिलेबी वगैरे सगळं बनवलेलं आहे. आणि इथे मूर्त्या आहेत, जसे मूर्त्या असतात जत्रेमध्ये सगळ्या प्रकारच्या, तर त्या मूर्तीचं मूर्तिकार असतात, तर त्यांचा स्टॉल आहे इथे. भरपूर आहे काय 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 काय. इथे माळीवाला आहे, म्हणजे माळा वगैरे मिळतात ना, रुद्राक्षाच्या माळा वगैरे ते आहेत. इथे पण मिठाईवाली, केळी, अगरबत्ती, हळदी कुंकू विकणारी आहे. कोणाकोणाच्या गावात अजूनही अशी जत्रा भरते त्यांनी कमेंट नक्की करून सांगा की अशी जत्रा आमच्या गावामध्ये भरते. तर आमच्या गावात तर अशी जत्रा नाही, पण मी बघितलेली आहेत अशी जत्रा बऱ्याच ठिकाणी. किती मोठा रथ आहे बापरे. आणि इथे जत्रा बघण्यासाठी मुंबईची लोक आलीत बघा, लांबूनच दाखवतात मुंबईकर. <laughs> तर फुगेवाला आहे आणि इथे हारवाला आहे, गजरेवाले सर.
कुठे तुझ्या आईला जाऊ.
हे बघा शाळेची मुलं आली सगळी सहलीला. जत्रा दाखवले, ही पूर्ण जी गावची जत्रा आहे, वरून बघू शकता तुम्ही.
केस केस घालते.
केस करतायत, गाईचं दूध काढतायत, शंख वाजवते बा. काय इथं चरखेवाले कपडे शिवतात, विणकर. इकडे पण आहे भरपूर आहेत अजून.
अरे गाव आहे.
आणि हा बा वाडा,
पाटीलवाडा.
पाटील वाडा, वतनदाराचे घर.
हां, वाडा आहे आतमध्ये. हे बघा, हे वाडा आहे, वतनदाराचे घर आहे. वतनदार पहिले असायचे ना, गोठा आहे बघा, चाकर आहेत सगळे, काम करणारी माणसं आहेत. हे बघा, वतनदार दाखवले तर बसले.
इथे झोका घालतो.
हे बघा, इथं जात्यावर दळतायत, उखळीवर कांडप आहे, इथं देवघर आहे आणि इकडे किचन आहे, इथं जेवण बनवतं घर. हे म्हणजे जेवण वगैरे आहे बनवतात, शेरणी थापते बघ. तर अशा प्रकारे इथं एक्झिट झालं आमचा इकडून
हो, एवढा तासाच्या नंतर.
आउट.
दोन तास लागतात ना?
2 तास गेले पूर्ण आम्हाला फिरायला इथे म्युझियममध्येच. एंट्री केलेली इथून सिद्धगिरी म्युझियमची.
2 तास लागतात.
हां, 2 तास गेले पूर्ण. ॲक्च्युली बघण्यासारखं खूप आहे, मस्त वाटतं बघायला. फक्त चालून चालून पाय दुखतात, कारण खूप वेळ जातो बघण्यामध्ये सगळं. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, म्युझियम खूप छान आहे. सगळं ग्रामीण जीवन दाखवलं आहे. ग्रामीण जीवनमध्ये सगळ्या म्हणजे पहिले कसं असायचं तर ते दाखवलं आहे. प्रत्येकाचं घर दाखवलं आहे, म्हणजे लोहार असो, सुतार असो किंवा शेतकरी असो, कोळी असो, प्रत्येकाची घरं दाखवलीत आणि प्रत्येकाच्या घरात कसं सीन आहे तर ते दाखवले आणि गावची जत्रा दाखवले. खूप मस्त आहे आणि बघण्यासारखं आहे. भारी वाटलं एकदम बघून. फक्त काय जास्त चालून चालून पाय दुखतात, पण बघण्यासारखं खूप आहे. पूर्ण शेतभाती पण दाखवले, सगळं तर दाखवलेच आहे तुम्हाला आणि मस्त वाटलं. जर तुम्ही कोल्हापूरमध्ये आलात तर या म्युझियमला नक्की एकदा व्हिजिट करा. म्हणजे बघूनच खूप छान वाटेल तुम्हाला पण. आम्ही पण पहिल्यांदाच आलो, पण आम्हाला पण खूप मस्त वाटलं. तर मंडळी, आजचा हा म्युझियमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.